बक्षाला आजी दुर्गंधीचा ऑनलाईन कसं आहे या घेऊन.
पंढरीरावचे सुपुत्र हनुमंतराव जाधव पहलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच
आकाश जगदाळे या संग्रामाचे मालक
आपलं या ठिकाणी स्वागत.
सलीमच्या या
या ठिकाणी सुंदर गाडी पहिले अक्कून अक्कूला 300 रुपयाचं बक्षीस आहे आणि समायोजक करताना या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस आहे.
हो, एक नंबर तासाले.
धन्यवाद आहे.
हो, एक नंबर तासाले डोक्यात टावेल. प्राध्यापक केतन सेठ यांच्याकडनं भैया ड्रायव्हरला 100 रुपयाचं बक्षीस आलं. भैया आपण आपलं बक्षीस घेऊन जायचं. एक नंबर तासावले फोनवर बोलणार, फोनवर बोलणार. एक नंबर तासाव गुलाबी टोपी.
बांडेवाडी पुणे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पाहिली भैयानं. भैयाला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे. भैया तुझा मोबाईल चेक कर. कुमारी
सुटला सेमी फायनल या मैदानातला एक सुटला.
एक पोहतोय
आणि एक मध्ये दोघात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? आणि शेवटच्या क्षणाला ताप टाकला का. अलीकडा शाकीर होता आणि पलीकडा विठ्ठल नाना होता. अलीकडा घरचा साज होता आणि पलीकडा आझाद आणि बब्या होता. दोघात लढत झाली काटा किर पंच निकाल.
कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल? अड्याल शाकीर ड्रायव्हर आणि पड्याल विठ्ठल ड्रायव्हर मध्ये लढत.
बबलेश्वर पाटील पोलीस पाटील हत्तेकर यांच्याकडून या ठिकाणी भैयाला 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. भैया मोबाईल चेक कर. आणि एक नंबर तासावर प्रेक्षक मागे घेऊ.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. तास क्रमांक 2 वर राहिली गाडी माननीय प्रदीप नाना कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर पठाण, शाजुलबाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबरला जय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रवीण पाटील कापूसखेड, हबीब पठाण, शाकीर पठाण, शार्दूल ग्रुप तळेगाव.
सलीम भाई, सलीम भाई गाड्या सोडू नका आता.
यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला.
पंचांनी सांगितलं गाड्या सोडू नका.
सुंदर गाडी पळाली.